आणि यानंतर महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया सुपरफास्ट आढावा. जालन्यातील सावरगाव बुद्रुकमध्ये झालेल्या पावसामुळे गौतमी नदीला पूर. नदीवरील पर्यायी रस्ता वाहून गेल्यानं भाजी विक्रेत्यांचा आणि नागरिकांचा जीवघेणा प्रवास. जालन्याच्या परतूर तालुक्यात अंगलगाव आणि परिसरामध्ये ढगफुटी सदृश पाऊस. कसुरा नदीला पूर आल्यानं अनेक शेतकऱ्यांच्या शेतजमिनी पाण्याखाली. parbhani जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे कसुरा नदीला मोठ्या प्रमाणात पूर. नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यानं सेलू पाथरी महामार्ग 9 तासांपासून बंद. मुसळधार पावसानं hingoli च्या बन आणि बर्डा या 2 गावाच्या शिवारामध्ये पूर. परिसरातील महादेवाच्या मंदिरालाही पुराचा वेढा. एका पुजाऱ्यासह अन्य दोघे मंदिरात अडकले. hingoli त ओढ्याला पूर आल्यानं महादेव मंदिरात अडकलेल्या तिघांची ग्रामस्थांकडून सुटका. दोरीच्या सहाय्यानं गावकऱ्यांनी तिघांना पुराच्या पाण्यातून बाहेर काढलं. मुसळधार पावसानं hingoli च्या सेनगाव ते साखरा महामार्गावरील वाहतूक बंद. पुराचं पाणी रस्त्यावरून वाहत असल्यानं 17 गावांचा संपर्क तुटला. बुलढाण्याच्या लोणार तालुक्यातील टिटवी, कुंडफळ, बोरखेडी, गुंधा हे लघु प्रकल्प 100% भरले. नदी आणि ओढ्या काठावरील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याच्या प्रशासनाच्या सूचना. बीडच्या माजलगावमध्ये कोथाळा गावच्या सरस्वती नदीला पूर. जनजीवन विस्कळीत. कोथाळा आणि सिरसाळा गावाचा संपर्क तुटला. jalna जिल्ह्यातील परतूर आणि मंठा तालुक्यातील 6 महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद. तळणी मंडळात सर्वाधिक 148 मिलीमीटर पावसाची नोंद. akola च्या बाळापूर तालुक्यात पारस परिसरात मुसळधार पाऊस. पारस गावाला नदीचं स्वरूप. शेतांमध्ये देखील पाणी साचून. बुलढाण्याच्या लोणार तालुक्यात मुसळधार पावसानं पांगरे डोळे गावात पुन्हा शेतामध्ये पाणी शिरलं. अनेक नागरिकांच्या घरातही पाणी शिरल्यानं साहित्याचं नुकसान. बुलढाण्याच्या लोणार तालुक्यातील हिरवड गावाला पुराच्या पाण्याचा वेढा. नदी, नाले तसंच ओढ्याचं पाणी अनेकांच्या घरात शिरल्यानं नुकसान. वैनगंगा नदीला पूर. वाशिमच्या रिसोड तालुक्यातील शेलू, खडसे आणि वाकद भागात नदीकाठच्या भागात पूरपरिस्थिती. कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यातल्या कुडुत्री ते करंज फेंड मार्गावर असलेल्या भोगावती नदीपात्रात भरधाव कार कोसळली. चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटल्यानं अपघात घडल्याची माहिती. amravati जिल्ह्यात मुसळधार पावसाची हजेरी. 15 दिवसांच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर पावसाचं पुनरागमन. बुलढाण्याच्या खामगाव तालुक्यात मनप्रकल्प 80% भरला. धरणाचे 5 पैकी 2 दरवाजे 5 सेंटीमीटरनं उघडले. raigad आणि ratnagiri आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांना पुढील 24 तासांसाठी ऑरेंज अलर्ट, तर सातारा आणि kolhapur घाट भागातही पावसाचा अंदाज.
raigad च्या पेण आणि अलिबाग तालुक्यात मुसळधार पावसाची हजेरी. पुढील 5 दिवस raigad जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट. palghar मध्ये पावसाची संततधार. हवामान खात्याकडून पावसाचा येलो अलर्ट जारी. घाटमाथ्यावरील शेतकऱ्यांची रोप लावणी सुरू. pandharpur मध्ये पावसाची जोरदार हजेरी. गेल्या 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा पाऊस बरसल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. gondia जिल्ह्यात मुसळधार पाऊस. अचानक आलेल्या पावसामुळे धान उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. bhandara जिल्ह्यात मुसळधार पावसानं हजेरी लावली. अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर झालेल्या पावसामुळे वातावरणातही गारवा.